मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरांक इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. अर्जुन यांनी आपल्याक ह्यो अनुभव तेंचो पाठवलेलो असा. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण वळाया आजच्या या सत्य अनुभवाकडे. मी अर्जुन, आज मी तुमका माझ्या जीवनातलो सगळ्यात भयंकर अनुभव सांगणार आसय. म्हणजे त्या रात्री जा काय मी अनुभवलंय ता इतक्या भयंकर होता की मी त्या सगळ्यासून कसं सुटलंय ता फक्त माझा माका माहिती. ही घटना साधारण मी 9वी इयत्तेत असताना माझ्यासोबत घडली होती. मी एका खेडेगावात वाढलेलो पोर होतोय. लहानपणापासून गावाकडेच बालपण गेल्यामुळे माका बरेचशे गोष्टी माहिती होते. म्हणजे रूढी परंपरा किंवा भूताखेतांचे सुद्धा बरेचसे अनुभव मी लोकांकडसून ऐकलेलो आहे. पण माझ्यावर अशी कधी पाळी येत हेचो मी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही होतोय. तर झाला असा होता, तेव्हा आमच्या शाळेचे सहली निघाले होते आणि मी जीवनात पहिल्यांदा एखाद्या सहलीक गेलो होतोय. पण ती सहल माका इतकी पुढे महागात पडणार होती हेचो माका तेव्हा पुढे अजिबात अंदाजो नाही होतो. तेव्हा आमची जी शाळा होती ती लहान मुलांका शक्यतो सहलीक नाही न्यायची. म्हणजे 8वी 9वी 10वी ह्या इयत्तेच्याच मुलांका सहलीत नेला जायचा, बाकीच्यांका जवळच खंयतरी फिरवून आणायचे. पण मी जेव्हा 8वीत होतोय तेव्हा काय सहलीक जावंक नाय, कारण माका तसं आवडत नाय होता. पण नवीत माझ्या मित्रांनी खूपच माका आग्रह केल्याने ते म्हणाले, चल तू येवकच होय, बाकी काय आमकां माहिती नाय. आनी तेव्हा म्हाका एक मुलगी सुद्दां आवडायची आनी त्या मुलीच्याच नादाक लागान मी सहलीक होकार दिलो होतोय, नायतर मी कसलो जातय. एक दिवसाची ती सहल होती. सकाळी बाहेर पडला की रात्री परत आमकां शाळेत आणून सोडणार होते. आता सहलीत खंय खंय फिरलो, काय काय केलं ह्या आता मी तुमकां सांगत रावत नाय, कारण गोष्ट खूप मोठी व्हायची. कारण सगळो ह्यो प्रकार सहलीसून शाळेत इल्याच्या नंतरच माझ्यासोबत घडलो होतो. म्हणजे झालं असा, सकाळी पहापटीच आमची सहलीची ST सुटली आणि जी काय ठिकाणं ठरवलेली होती त्या त्या ठिकाणी आमची ST जावंक लागली. पण ता सगळा फिरून येईपर्यंत रात्री आमकां खूपच उशीर जालो. म्हणजे साधारण 10:30च्या दरम्यान आमचो टायम होतो.
पण त्या दिवशी शाळेत पोहोचेपर्यंत रात्रीचे 11:30 होऊन गेले. 11:30 वाजता ST आमच्या शाळेत येऊन लागली. तशी सगळी मुलं एक एक करून खाली उतराक लागली. बऱ्याचशा मुलांचे पालक तेंका घेवंक इले होते, पण माझ्या घरातला तसं कोण येवक नाही होता, कारण आमचा जो गाव होता त्या गावात एक दोन मुलगे होते. त्यामुळे आम्ही म्हटलेलं की एकत्रच जाव म्हणून, तसं काय घरच्यांका येवची गरज नाही. म्हणून मग आम्ही सगळे आमचे बॅगा वगैरे घेतलं आणि थंयसून बाहेर पडाक लागलो. तेवढ्यात आमचे सर आमकां विचारूंक लागले की काय रे, तुमच्या घरचे कोण तुमकां नेवंक नाही इले? तसं मी म्हणालय, अहो सर, आम्ही तिघजण एकाच गावात रावतो, त्यामुळे जाव आम्ही एकत्र. तसे सर म्हणाले, अरे जाशाल रे तुम्ही, पण आमच्यावर जबाबदारी हा, ता काय नाही, चला मी तुमका सोडूक येतय. तसा नाही म्हटला तरी आमच्या शाळेपासून आमचा जो गाव होता ता बराच लांब होता, तरी जवळजवळ 15-20 मिनटां चलत जावंक लागायची. आणि रात्रीचे 11:30 11:45 होय तिल्यामुळे रस्त्यावर चीट पाखरूसुद्धा नाही होता. म्हणून सरांनी आग्रहच केल्याने ते म्हणाले, नको नको, मी तुमका सोडूक येतय. आम्ही नकोच म्हणत होतो, पण ते का ऐकले नाही, कारण नाही म्हटलं तरी शिक्षकांची जबाबदारी असता, म्हणून ते आमकां सोडूसाठी येवंक लागले. तशें मग आमी बॅगां वगैरे घेतलो आनी सरांसोबत आमच्या गावाच्या दिशेन जावंक लागलो. सर सोबत असल्यामुळे तसो काय प्रश्न नाही होतो. आम्ही मस्त गप्पा गोष्टी करत सहलीतले मजा मस्ती सांगत सांगत हळूहळू चलत होतो. सरसुद्धा आमचे एकदम लाडके होते, एखाद्या मित्रासारखेच ते आमच्याशी वागायचे. बोलता बोलता आम्ही गावच्या वेशीवर येऊन पोचलो आणि जसे आम्ही थंय येतो तसं मी सरांका म्हटलंय, अहो सर, आता बस जाला, गावसुद्धा इलो आमचो, तुम्ही इथपर्यंत आमकां सोडलास तरी चलात, उगाच परत तुमकां फुडें उशीर होतलो, तुमकां घराक जावचो आसात ना. तरीसुद्धा सर नकोच म्हणत होते. ते म्हणाले, आता इतको इलय तर घरापर्यंत सोडतय. पण आमचा तसा गाव एकच असला तरी घरा मात्र लांब लांब होती. म्हणून मी तेंका म्हणाले, उगाच तुमकां खूप उशीर होतलो, त्यापेक्षा तुम्ही हयसूनच जावा, आमी जातो, आमची काही रोजचीच वाट आसा. शेवटी कसा बसा सांगान मी सरांका मनवलंय. मग ते थंयच आमकां सोडून परत मागे जावंक लागले. जाताना तेणी आमकां सांगितलें न्ही की सावकाश जावा, आनी ते निघान गेले. मग आमी तिगजाण आमच्या गावात शिरलो. माझ्यासोबत जे दोन मित्र होते म्हणजेच वैभव आणि अमेय, ह्या दोघांची घरां तशी जवळजवळ होती, पण माझं घर मात्र एका बाजूक होता. त्यामुळे त्या दोघांचो काही एवढो प्रश्न नाही होतो. पण माका मात्र एकट्याकच घराकडे जावचा लागणार होता. पण तेव्हा मनात एवढी भीती वगैरे माझ्या नाही होती, कारण लहानपणापासून मी त्या रस्त्याचो इतको वापर केलो होतोय की तो माझो पायरसच झालेलो. फक्त फरक इतको होतो की एवढ्या रातचो मी कधी ह्या रस्त्यान ये जा करूक नाही होतोय.
मग मी आपल्या त्या दोघांचो निरोप घेतलंय आणि ते दोघजण आपल्या घराच्या दिशेन निघान गेले आणि मी एकटो माझ्या घराच्या दिशेन जाऊक लागलोय. माझ्या घराकडे जाताना एक छोटीशी वाट लागायची, म्हणजे जेमतेम 5-1 मिनिटाचो रस्तो होतो, पण रस्तो मात्र जरा उतार चढावाचो होतो. म्हणजे आधी थोडा उतरायचा आणि चढान वरती जायचा, त्यामुळे जरा भयानक वाटायचो. मी आपलो त्या रस्त्याक लागलोय. म्हाका कांयच कल्पना नाय. रस्त्याक लायटी वगैरे होते, पण ते जरा लांब लांब होते, त्यामुळे मदीं तसो काळोखच पडायचो. मी आपलो त्या वाटेन सरळ फुडें जावंक लागलोय. जसो मी तो उतार उतारतोय तेवढ्यात माझ्या कानावर पटकन एक आवाज पडलो. तो एका माणसाचो आवाज होतो आणि तो म्हाका मागसून म्हणालो,
ए.
एवढोच म्हाका आवाज इलो, म्हणजे कोणीतरी म्हाका मागसून आवाज दिल्यान एवढा म्हाका कळाला. पण तेव्हा रात्रीचे 12 वाजान गेले होते, त्यामुळे मी आपलो विचार करूक लागलोय की एवढ्या रातचो म्हाका मागसून आवाज कोण दिता. पण मी पहिल्यांदा काय थांबाक नाय. मी म्हटलंय की कोणतरी दारुडो वगैरे असावो, मरांदे मी आपलो जातय म्हणून मी आपलो थंयसून फुडें फुडें जावंक लागलोय. तसो म्हाका परत मागसून आवाज इलो.
ए, थांब बोलले ना, कळत नाही तुका?
ह्या वेळेक मात्र असो स्पश्ट आवाज माझ्या कानी पडलो तेव्हा तर माझी चांगली तणतणली. कोणतरी एक माणूस होतो ह्या कळाला माका, पण एवढ्या रातचो तो माका हाक कशाक मारता? माका तेव्हा काय करूचा ताच सुधरत नाही होता. मी सरसरावन तेव्हा घामान भिजलय, पण चलाचा काय मी थांबाक नाय. मी आपल्या पुढेच चलत होतय. तसो तिसऱ्यांदा परत माझा आवाज कानी पडलो.
अरे, तुका एकदा सांगान कळत नाही, थांब आधी जाग्यार.
तिसऱ्यांदा जेव्हा मी त्याचा आवाज ऐकलय तेव्हा तर माझे हातपाय थरथर कापाकत लागले, कारण मी कधी असं ऐकले नाही होतंय की रातचो कोण आमच्या गावात दारू वगैरे पिऊन असं तमाशो घालता. त्यामुळे दारुडो तर नसावो, असो कोण रातचो दारुडो हय येतलो. आणि आमच्या घराच्या आजूबाजूक तसो कोण दारू पिणारा नाही होता आणि असो कधी दारुडो मी माझ्या रस्त्यात बघूकच नाही होतय. त्यामुळे माका नंतर नंतर वाटाक लागला की हो दारुडो तर नसतलो, मग हा कोण? तेव्हा माझ्या डोक्यात काय काय येऊक लागला. मी लहानपणी बऱ्याच लोकांकडसून ऐकलेलं आहे की असा रातचा कोणी मागसून आवाज दिलो तर मागे वळान अजिबात बघूचा नसता, कारण तेव्हाच्या काळी हाकामारी भूताची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात होती. म्हणजे बऱ्याच लोकांका असो अनुभव इलेलो होतो. पण त्यानंतर जा काय माझ्यासोबत घडला तेव्हा तर माझी चांगली तणतणली. माका जेव्हा या डोक्यात इला की hakamari bhoot हा, तेव्हाच माझी पूर्ण वाटच लागलेली. माका कळत नाही की आता मी करू काय. ह्या भूत तर माझ्या पाठी लागला, आता याची पाठ सोडायची कशी? पण तितक्यात माका मागसून एक आवाज इलो,
ए, तुका काय वाटला तू माझ्या तावडीसून सुटतलं? अजून वेळ गेली नाया, थांब तू आधी.
असो काहीसो आवाज माका मागसून येयलो आणि त्यानंतर कोणतरी जोरात पळत माझ्या दिशेन येता असो आवाज येवंक लागलो. जसो तो आवाज माझ्या कानी पडता तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तर तेव्हा इतको घाबरलोय की माका कळाला की आता माझा काय खरा नाय. जसो तो पळण्याचो आवाज येवंक लागलो तसो मी सुद्धा जीव घेवन थंयसून पळाक लागलोय आणि तोपर्यंत माका चढाव लागलो. त्या चढावावरना मी पळत पळत कसो बसो वरती चढावतोय, पण मागसून माका तो आवाज मात्र येत होतो. कोणतरी माणूस माझ्या पाठसून धावता ह्या माका कळाला. आणि आता बेवडो तर असो मागसून पाठलाग भेटलाग करूचो नाय, म्हणजे ह्या भूताचा ह्या माका तेव्हा कळान चुकला होता. म्हणून मी मनोमन देवाचं नाव घेऊक लागलोय, पण तो माणूस काय थांबा नाय. बघता बघता तो चढाव संपाक लागलो आणि माझं घर आता अवघ्या 2च मिनिटाच्या अंतरावर रावला होता. मी मनोमन म्हणावतोय की देवा कसो तरी माका सुखरूप घराकडे पोचव. तेव्हा माझ्या काळजाचे ठोके इतके वाढले होते की मी तुमका सांगाकव शकत नाही. आणि जेव्हा तो सगळो अनुभव मी घेत होतोय तेव्हाची परिस्थिती तर मी तुमका शब्दात सांगाकच शकत नाही. रात्रीचे 12 वाजून गेले होते आणि एकटोच मी त्या रस्त्यान चलत होतोय आणि त्या hakamari bhoot माझ्या पाठी लागला होता. माका माहिती नाही की आता माझा पाठ सोडणार होता की नाही, पण तरीसुद्धा मी जीव घेऊन पळत होतोय. पळता पळता मी तो चढाव चढान वरती येऊन पोचलोय आणि जसो मी वरती पोचतोय तसो माका शेवटचो मागसून एक आवाज इलो.
<laughs> वाचलं, आता वाचलं, पण नंतर कधीतरी माझ्या तावडीत गावतलं. जेव्हा गावशील तेव्हा मी तुका सोडूचय नाय, लक्षात ठेव.
जेव्हा मी ह्या वाक्य मागसून ऐकलंय तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटो इलो होतो. माझ्या हातापायाचे केस एकदम वरती झाले होते. पण त्यानंतर मी कसो बसो घराकडे सुखरूप येऊन पोचलोय आणि जसा घर दिसाक लागला तसं माझ्या थोडं जीवात जीव येऊक लागलो. मग घराकडे इल्यार मी पटकन कडी वाजवलंय. तसं आईन दारबीर उघडल्यान मी तसं घाबरलेलंय, त्यामुळे पटकन जाऊन पाणी गटागटा पिलंय. आईक वाटला की चलन दमलंय म्हणून तिने काय एवढं विचारूक नाय. आणि मग त्यानंतर मी सरळ झोपलंय. सकाळ झाली तेव्हा मी हे सगळं प्रकार माझ्या घरच्यांका सांगितलंय. तेव्हा ते सुद्धा चांगलेच घाबरले, कारण असो कधी प्रकार माझ्या घरच्यांसोबत सुद्धा घडाक नाही होतो. आता त्या दिवशी रात्री नेमका काय होता, तर hakamari bhoot नेमका थंय कसा इला आणि नेमको मीच त्याच्या फेऱ्याक गावलेलं. पण माझा नशीब चांगला होता आणि माका माहिती होती की असे आवाज मागसून इले तर अजिबात थांबायचं नाही आणि मागे वळान तर चुकान सुद्धा बघूचं नाही.
म्हणूनच मी कदाचित त्या रात्री वाचलं होतं, नाहीतर माझा काय खरात नाही होता. मी त्या दिवशी वाचलंय, पण ह्या सगळ्या प्रकाराच्या 3-4 वर्षांनी मी त्याच रस्त्यावर गाडी घेऊन जाताना पडलेलो आहे. आता तो पडलोय त्याचं कारण त्या भूत होता की अजून काय ह्या माका नाही माहिती, पण पडल्यामुळे माका त्या भूताची शेवटची वाक्य आठवली की आता वाचलं पण परत जर गावलं तर मी तुका सोडूचय नाय. त्यामुळेच कदाचित मी त्याच ठिकाणी म्हणजे तो उतार होतो, उतार संपल्यावरच मी थंय पडलेलो आहे. आणि तेव्हासुद्धा रात्रीचे 10:30 10:45 होय तिले होते. पण नशिबान माका जास्त काय लागाक नाय, थोडाफारच खरचटला होता. पण मनात मात्र ताच रावला की त्याच भूतान शेवटी माझो बदलो घेतल्यानच. म्हणून आता ह्या घटनेक इतकी वर्षां झाली तरी जवळजवळ आता मी 25-26 वर्षांचो आसय, पण अजून हांव त्या रस्त्यान रात्रीचा जाताना माझ्या मनात त्या हाकामारी भूताची भीती येताच. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो अर्जुन यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्यासोबत सुद्धा असे काही प्रकार घडले असतील तर ते माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे तेंका ही गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.